ओके, मस्तपैकी झालेलं आहे दर्शन, पाय वगैरे पडलेलं आहे. हे लाडू पण घेतलेला आहे प्रसाद म्हणून. एकविराईचा मंदिर आहे, तिकडे पण तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन. पक्का धंदा होऊन दे, पक्का पैसा येऊन दे.
तवाला जागा आहे का?
जागा बांधू आपण, गोडाऊन घेतले ना. शिवाय पैशाचा पाऊस येऊन दे pranay patilच्या घरा. बघू शकता कुठल्या घसारान घुसल्या आम्ही जंगलानं ल्याव. हिचं नाव काय रे कुत्रीचा?
Cookie.
Yuki.
Cookie.
Cookie. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो काय कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला ना, माझ्या चॅनल बघणारे सगळी बरीच असतील, असली पाहिजे. नाही बघणारे पण बरी असली पाहिजे. लाईक करा, फॉलो करा. चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला ना, जाऊन साखरपुडा करून टाका. तुमच्या तोंडात साखरपुडा, साखरेचा पुडा. तर चला लाईक करा, फॉलो करा. आणि आता जाणार आहे मंदिरात. आजचा वार सोमवार आहे. मस्त आहे की मी पण सफेद, गाडी पण सफेद. कालचा शर्ट घातले मी, तो आता चेंज करता आहो ना, मग जात आहो ना महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, वाडेघरला जायचं आहे. मी कधी गेलो नव्हतो, त्या दिवशी फक्त बघासाठी गेलतो, पण आज मी दर्शनाला जाणार आहोत तिथं. बघूया कसं आहे मंदिर, कसं नाही. मी पण बघणार, तुम्हाला पण दाखवणार, तुम्हाला बी दर्शन देणार. आणि व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके गाईज, तर पोचलेलो इकडे मंदिरामध्ये. मस्तपैकी या हिपल्यानी बहुत टाईम केला, बहुत टाईम केला. तर मस्त गाडी वगैरे पार्क केलेली आहे आणि इकडे मंदिरामध्ये पोचलेलो आहे. मंदिरमध्ये पहिल्यांदा येतो मी. त्या दिवशी रातची येऊन गेलतो, पण आज दाखवता तुम्हाला. त्या दिवशी ब्लॉग नाही घेतला. ओके, ओम नमः शिवाय. जाम मस्त प्रसन्न वातावरण आहे गाईज इकडं. आणि दुपारच्या टायमाला आल्या तर जरा गर्दी पण जाम कमी आहे. नाही तर दर सोमवारी इथं भंडारा पण असतो ना, संध्याकाळी भंडारा असतो ना. दर सोमवारी इथं संध्याकाळी भंडारा पण असतं. तर संध्याकाळी यायला जरा जमणार नाही, म्हणून आता दुपारी आलेलो आहे. लेट झालं जरा, मी सकाळीच येणार होतो, पण आता आलेलो आहे दुपारी, तर गर्दी कमी दिसतं तुम्हाला. दाखवतो जरा आतमध्ये पण शिवलिंग, स्वयंभू पिंड आहे, ती दाखवतो तुम्हाला.
ओके, मस्तपैकी झालेलं आहे दर्शन, पाय वगैरे पडलेलं आहे. हे लाडू पण घेतलेला आहे प्रसाद म्हणून. कोणचा आहे? एकविराईचा मंदिर आहे. तिकडे पण तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन. कालूबाई आई एकविरा बघू शकता. नवदुर्गा माता, कालूबाई आई एकविरा माता. रील बनवून खूप काय करतो, फेमस होतो मी. ओम नमः शिवाय. म्हसोबा. मस्तपैकी आजचा दिवस आता जाम भारी जाएगा मेरा. हे बैलाला पण चुकी झाली तर माफ कर देवा. पक्का धंदा होऊन दे, पक्का पैसा येऊन दे.
तवाला जागा आहे का?
जागा बांधू आपण, गोडाऊन घेतले ना तिकडं. ओम नमः शिवाय. पैशाचा पाऊस येऊन दे pranay patilच्या घरा. इकडे तयारी चालू आहे गाईज, इकडे तयारी चालू आहे भंडाऱ्याची गाईज. संध्याकाळी भंडारा होणार आहे मस्तपैकी. जे कोणी असतील कल्याणमध्ये जवळपास, वाडेघरच्या जवळपास राहणारे, जे माझे व्लॉग बघत असतील त्यांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यायला यावा, प्रसादाचा लाभ घ्यायला यावा.
ओके, आलेलो आहे मस्तपैकी पाय वगैरे परून आणि आता इकडे रील बनवायला आलेलो आहे. चष्मा काय मला फिट नाही होत आणि माझा एक चष्मा आहे जो सूट होतो तो कुठं गायब झाले काही समजला नाही मला गाडीच्या. तर आम्ही आलेलो आहे इकडे, मस्तपैकी वातावरण एकदम जाम भारी, जाम भारी, काय सांगू तुम्हाला, केवढं भारी. जरा रील बिल बनवायला आल्या. बघू शकता कुठल्या घसारान घुसल्या आम्ही जंगलानं ल्याव. हिचं नाव काय रे कुत्रीचा?
कुकी.
युकी.
कुकी.
कुकी, हे कुकी काय?
आता असेल रे 6-7 महिने.
कुकी, हे कुकी, हे बिस्कुट. ओके, तर चला, आपले चाहते पण इकडे भेटलेले आहेत आपल्याला. आणि नदीच्या कडेला आता मस्तपैकी नदी ईर पण आहे रे हर्षल, ईर ब
इकडे अजून एक आहे ना.
ही काय इथंच आहे बाजूला. ओके, आता बनवून घेता जरासे व्हिडिओ आणि कल्टी मारता धाब्यावर. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा.
आणि काय, आम्ही इथे आलेलो आहे आता पंक्चर काढायला. गाडीचा पंक्चर स्क्रू होता का बघू. स्क्रू घुसला होता गाडीमध्ये. हे बघा, अर्धाच आहे, अर्धा तुटला आहे. आता दुसरा पण आहे ना. दोन पंक्चर झाले, खिला घुसले वाटतं इथं. बघा बुरबुऱ्या कसं लाईनशी झाले. उधर कुछ घुसा था क्या?
निकला हुआ है, निकल गया.
निकला हुआ है क्या? ओके. कैसा निकलता है रे? ये क्या रहता है? रबर क्या? सॉल्यूशन लगा ना उधर. इधर भी थोड़ा सा निकल रहा है, देख. ये बघ, शायला टायर खराब झाले वाटतं.
छोटे छोटे पंक्चर तर भरपूर असते.
तूप टाकायला लागेल वाटतं.
हवा चेक करत राहायची, काय नव्हतं याला.
अरे कडक चायला, काय आयडिया, टेक्निक. अरे ऊपर का ये जो गेटर आया वो निकल जाएगा क्या? आणि काय स्टेपनी लावलेली आहे, ही चेंज करता. लय दिवस झालं स्टेपनी चालवले मी.
ओ सर जी, पंचर में चलाए हो क्या टायर?
चलाया रहेगा वो.
दोन पंचर आहे ना?
दोन एक, तीन है.
तीन. तीन.
आयला, टायरची वाटच लागली.
टायर गेलाय.
टायर अच्छा है.
ओके, चला, मस्तपैकी स्टेपनी चेंज केलेली आहे, म्हणजे टायर लावलेला आहे. आणि पुढची तर गाडीची अख्खी वाट लावून ठेवलेली आहे. आता काय सांगू, मामूस आमचा झोपन गाडी चालवत का जागन गाडी चालवतं काही समजायला मार्ग नाही. जाऊन दे आता.
यो पण डोला फोडले ना आता, त्या दिवशी तो पण डोला फोडले. एवढी चिकनी चिकनी माझी गाडी हे बघा. चला, झालेला आहे, आता निघूया मुखात घरा जाऊया, जिमला पण जायचं आहे. ओके गाईज, तर चला जाऊन आलेलं, गाडीचा टायर वगैरे चेंज केलेला आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, दर्शन पण घेतलेलं आहे आणि ब्लॉग एंड ची व्हिडिओज गायब झालेली आहे, डिलीट मारलेली आहे. तर त्याच्यानंतर आज घेतोय, तर सॉरी फॉर that. तर चला, आज का ब्लॉग इधर संपवतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र बोलतो.